बार्शी शहरात किराणा दुकानात खरेदीचा केला बहाणा, एक लाख एक्क्याण्णव हजारांची काउंटरवरील बॅग पसार. सात मे रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास फिर्यादी रमेश जवरीलाल बाफना, राहणार लक्ष्मीनगर, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर यांच्या बार्शी येथील किराणा दुकानात एक अनोळखी इसम येऊन खरेदीचा बहाणा करत असताना फिर्यादी यांची नजर चुकवून दुकानातील काउंटरजवळ ठेवलेली पैशांची बॅग, ज्यामध्ये एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार इतकी भारतीय चलनातील रक्कम होती, ती चोरून नेली. बार्शी शहर पोलीस ठाण्यात अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास पोलीस नाईक मुळे यांच्याकडे सोपवण्यात आला होता. गुन्हा नोंदवल्यानंतर पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, बार्शी शहर पोलीस ठाणे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकाला आवश्यक त्या सूचना देऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले. त्यानुसार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पी एस I Umakant Kunjir सोबत पोलीस कॉन्स्टेबल राहुल उदार, बाळकृष्ण मुठाळ हे उपळाई रोड, बार्शी परिसरात पेट्रोलिंग करत असताना फिर्यादी यांनी दिलेल्या वर्णनाशी तसेच नमूद गुन्ह्याच्या तपासात प्राप्त सीसीटीव्ही फुटेजमधील व्यक्तीशी साधर्म्य असलेला एक इसम सीबीझेड मोटरसायकलवर तोंड बांधून संशयास्पदरित्या फिरताना दिसला. पथकाने तत्काळ पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले व त्याच्याकडे चौकशी केली असता तो आपले नाव व पत्ता सांगण्यास नकार देऊन पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र पोलिसांनी दक्षता दाखवून त्याला पकडले व पोलीस ठाण्यात आणले. तपासात त्याने या चोरीचा गुन्हा केल्याची कबुली केली. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर आणि पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यामध्ये P S I Umakant Kunjir, police constable Mane, Sathe, Poco Muthal, Udar, Jadhav, Pawar, Deshmukh, Shaikh, Ughade, Bhange आणि पोलीस नाईक मुळे यांनी मोलाची कामगिरी बजावली. सोलापूर येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.